याच्यात आता त्यांना पक्ष चिन्ह हवं असतं, मागितलं असतं तर दिलं असतं. काय मोठं आहे, कुठला गटुडा आम्ही वरती घेऊन जाणार आहे? कोण खाली हात आते और खाली हात जाते. पण ज्या प-, चुकीच्या पद्धतीने अन्याय आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींवर झाला, हा महाराष्ट्राचा अपमान आहे. आणि आम्ही स-, आम्ही सामान्य मराठी स्वाभिमानी माणसं, अन्यायाच्या विरोधात लढायची ताकद छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि एक वैचारिक बैठक आम्हाला त्यानंतर छत्रपतींनी दिलीच, पण त्यानंतर शाहू फुले आंबेडकरांच्याच चौकटीत आणि त्यानंतर महाराष्ट्राचे लाडके सुपुत्र कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी जो मंगल कलश आणला त्याच्यात या अन्यायाला कुठे जागा नाही. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं आणि देशाचं राजकारण या लोकांनी गलिच्छ करून ठेवलेलं आहे, पण त्याच्या विरोधात कोणीतरी लढलं पाहिजे. सगळेच होला हो करायला लागले तर देश कसा चालेल? आणि देश हा फक्त संविधानानेच चालणार.